नमस्कार, मी अश्विन बापट. Paisa Jhala mothaमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वसाधारणतः दिवाळी दसरा जवळ आला की वृत्तपत्रांमध्ये आपण अनेक जाहिराती वाचतो त्या घर खरेदीच्या, कारण अनेक ऑफर्स आपल्याला येत असतात. नाममात्र पैसे भरून बुकिंग घ्या किंवा अन्य अशा अनेक ऑफर्स खरं तर समोर असतात. आणि मग गृहकर्ज घ्यायला लागेल का घर खरेदीसाठी, तर तोच गृहकर्ज हाच फक्त पर्याय असतो का घर खरेदीसाठी? आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा घर खरेदी आहे किंवा हे घर जे आहे ते तुमचा कर कदाचित वाचवू शकतं, तर तो नेमका कसा ते आपण आज चाचपून पाहणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला माहिती देण्याकरता कर सल्लागार संजीव गोखले सर आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत तुमचं. आणि जसं मी म्हटलं की आता सणासुदीचे दिवस आहेत आणि त्या अनुषंगाने अनेक ऑफर्स खरं म्हणजे येऊ लागतील, तर सगळ्यात पहिला मला प्रश्न तुम्हाला तोच विचारायचा आहे की घरामधली ही गुंतवणुक जी आहे ती आपला कर वाचवू शकते का?
हो अश्विन, तुला माहिती आहे की आयकर कायद्यानुसार जर गृहकर्ज मी घेतलं असेल तर त्या गृहकर्जावरचं जे व्याज आहे त्याची व्याजाची 2 लाखापर्यंतची वजावट मला दरवर्षी मिळू शकते.
हो.
त्यामुळे 2 लाखांनी माझं करपात्र उत्पन्न कमी होऊ शकतं.
बर.
त्यामुळे घर जरी डायरेक्ट माझा कर वाचत नसेल तर गृहकर्ज माझा कर वाचवतो. त्यामुळे हा पहिला मुद्दा.
हो.
दुसरा मुद्दा, जर आपण संयुक्त पद्धतीने घर घेतलं, म्हणजे नवरा आणि बायको दोघांनी मिळून जर घर घेतलं आणि तसंच दोघांनी गृहकर्ज पण संयुक्त पद्धतीने घेतलं तर दोघांना 2 लाखाची स्वतंत्र वजावट आहे, म्हणजे एकंदर 4 लाखापर्यंतची वजावट मिळू शकते.
हो. बर. 4 लाखाचं डिडक्शन.
अर्थात त्याच्याकरता नवरा आणि बायको दोघांना उत्पन्न पाहिजे, त्यांचं उत्पन्न करपात्र पाहिजे, दोघांनी एकत्र मिळून ते लोन घेतलं पाहिजे आणि या अशा रीतीने मोठी वजावट मिळू शकते. तुला माहिती आहे सध्या घराच्या किमती वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गृहकर्ज घ्यायला लागतं आणि अशा वेळी 40-50 लाखाचं जर गृहकर्ज घेतलं तर त्याच्यावरचं ते 4-5 लाखाचं व्याज आहे त्याचा हा लाभ आहे हा दोघांना 2-2 लाखापर्यंत मिळू शकतो.
हो. हो.
ह्याचा अजून एक मुद्दा आहे की यावर्षी म्हणजे 2016-17 आर्थिक वर्षात ज्यांचं घर 50 लाखाच्या खाली आहे आणि ज्यांनी 35 लाखाच्या खाली लोन घेतलंय अशांना 50,000ची अतिरिक्त वजावट ह्या गेल्या बजेटमध्ये त्याचा उल्लेख केलेला होता, ती यावर्षी मिळेल.
हो. हो.
म्हणजे 2 लाख प्लस 50,000 अशी 2.5 लाखापर्यंतची वजावट यावर्षी मिळू शकेल.
बर.
आणि दोघांनी संयुक्त पद्धतीने घेतलं तर 2.5 आणि 2.5 जवळपास 5 लाखाचं करमुक्त पात्र उत्पन्न तुमचं कमी होईल. अगदी 20% टॅक्स बघितला तरी लाख रुपये टॅक्स तुमचा पहिल्याच वर्षी वाचेल.
खरंय.
आणि जोपर्यंत तुमचा हा हे कर्ज आहे दरवर्षी तुमचा टॅक्स वाचू शकतो, कर वाचू शकतो. माझ्या दृष्टीने ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
खरंय. हाच मुद्दा पुढे नेता किंबहुना की घर आपण जर समजा गुंतवणूक म्हणून घेतलं आणि ते भाड्याने दिलं तर मग तरी कर वाचतो आपला?
हो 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 निश्चित. मी आत्ता म्हटल्याप्रमाणे हे राहत्या घरासाठी हे 2 लाखाची मर्यादा आहे, परंतु बरेच जण घरात गुंतवणूक करतात किंवा आत्ता त्यांना घराची आवश्यकता नसते, पण काही वर्षानंतर त्यांची मुलं मोठी झाल्यावर त्यांना घर लागेल.
बर.
अशा वेळी जर घर घेतलं असेल गुंतवणूक म्हणून आणि ते भाड्याने दिलं असेल तर त्या भाड्यात भाडं पहिलं म्हणजे उत्पन्न म्हणून दाखवायला लागतं.
हो.
विवरणपत्रात इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी म्हणून त्या भाड्याचा उल्लेख करायला लागतो.
पण त्याच्यामधनं मालमत्ता कर जो भरला जातो त्याची वजावट मिळते. 30% स्टँडर्ड डिडक्शन मिळतं. म्हणजे माझं समजा भाडं 1,20,000 रुपये आणि 20,000 मी मालमत्ता कर भरतोय, तर माझं 1,20,000 मला उत्पन्न मिळालं, त्यातनं 20,000चं मालमत्ता कराची वजावट मी घेतली तरी राहिले 1 लाख, त्याच्यातनं 30% स्टँडर्ड डिडक्शन मिळतं, ते मी वजा करू शकतो.
खरंय.
आता राहिले 70,000, या 70,000 मला कर भरायला पाहिजे.
बरोबर.
पण जर मी गृहकर्ज घेतलं असेल तर त्याचं संपूर्ण व्याज या 70,000तनं मी मायनस किंवा वजा करू शकतो.
बर.
मग मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 2 लाख किंवा 2.5 लाख ही मर्यादा तिथे नाहीच आहे. घर भाडं जर असेल तर जितकं काही व्याज तुम्ही देताय ते सगळं व्याज तुम्हाला वजा मिळू शकेल, वजावट मिळू शकेल. याचा फायदा असा होतो की कदाचित त्या घराच्या उत्पन्नापेक्षा माझं व्याज जास्त असल्यामुळे माझं उणे उत्पन्न होऊ शकतं, मायनस, आणि ते मायनस उत्पन्न मला इतर माझ्या उत्पन्नाच्या समोर सेट ऑफ मिळतो आणि माझा कर वाचतो.
बर.
त्यामुळे घर भाडं जर मिळत असेल आणि त्याच्यावर गृहकर्ज असेल तर सोन्याहून पिवळं, त्यांनी जास्तीत जास्त कर वाचणं शक्य असतं आणि घर भाड्याचं उत्पन्नही मिळत असतं, त्यातनं आपण बँकेचा EMI भरू शकतो. त्यामुळे तू म्हणाला असं गुंतवणूक म्हणून जे घर घेत आहेत त्याने गृहकर्ज घेऊन जर घर घेतलं तर त्याने जास्त कर त्यांची बचत होऊ शकते.
अच्छा. आणखी एक या घराच्याच दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा तो येतो की काही जण नवीन घर घेतात, काही जण रिसेलचं घर, म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्या आर्थिक कुवतीप्रमाणे.
हो हो
तर मग रिसेलच्या घरांना पण हा कर सवलतीचा फायदा आहे?
हो, दोन्ही घरांना. म्हणजे तुझ्यासाठी ते नवीन घर आहे.
हो.
एखादं रिसेलचं घर असेल तर आधी कोणतरी राहत होतं आणि तू ते घर घेतलंयस, त्याच्यावर गृहकर्ज घेतलंयस तर हा कर वजावट मिळेल. बरेच वेळा घर बांधणी चालू असते, म्हणजे आपण फ्लॅट बुक करतो, अशा वेळी जर फ्लॅट बुक करत असेल आणि गृहकर्ज घेतलं असेल तरी तुम्हाला वजावट मिळते. मात्र याच्यात एक कन्फ्युजन बऱ्याच जणांचं आहे, बऱ्याच जण चूक करतात की जोपर्यंत त्या घरबांधणी पूर्ण होत नाही, फ्लॅटचा ताबा मिळत नाही, तोपर्यंत त्या गृहकर्जाच्या व्याजाची वजावट मिळू शकत नाही. म्हणजे ज्याला म्हणतात प्री कन्स्ट्रक्शन इंटरेस्ट, व्याज सुरू झाल्यापासून कन्स्ट्रक्शन पूर्ण होईपर्यंत जो काळ आहे तो काळाचं व्याज जे आहे त्याची वजावट त्या त्या वर्षी मिळत नाही. बरेच जण ते विवरणपत्रात दाखवतात, डिडक्शन क्लेम करतात, ते चुकीचं आहे.
बर.
त्यामुळे अशा व्यक्तींसाठी हे जे साठलेलं व्याज आहे, म्हणजे समजा कल्पना कर माझं मी आज बुकिंग केलं, 3 वर्षांनी माझं घर पूर्ण झालं तिसऱ्या वर्षात, तर पहिल्या 2 वर्षाचं व्याज मला त्या त्या वर्षात मिळणार नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे ती तशी मला वजावट मिळणार नाही. म्हटलं मात्र तिसऱ्या वर्षात ह्या पहिल्या 2 वर्षाचं व्याज आहे त्याच्या 20% मला तिसऱ्या वर्षात मिळेल आणि उरलेले 80% दरवर्षी 20-20% प्रमाणे पुढचे 4 वर्ष मिळेल.
बर.
म्हणजे घर बांधणी पूर्ण होई पण मिळणार साचणारं व्याज हे मला मिळू शकतं, परंतु लगेच मिळत नाही. पुढच्या घर बांधणी पूर्ण होण्याच्या वर्षात आणि पुढे 4 वर्ष मिळू शकतं. अर्थात ते 4 वर्ष त्या त्या वर्षाचं व्याज तर मला मिळणारच आहे, ती वजावट मला मिळणारच आहे, परंतु घरबांधणी पूर्ण होईपर्यंत ही वजावट मिळत नाही.
बरोबर.
बरेच जण ही चूक करतात, त्यांनी जागरूक होणं आवश्यक आहे. अशा रीतीने वजावट घेणं हे चुकीचं आहे. मात्र तुझा पहिला जो प्रश्न आहे, रिसेल किंवा अंडर कन्स्ट्रक्शन दोन्ही याला जर घर घेतलं कुठल्याही माध्यमातून तर दोन्ही ठिकाणी ही वजावट आपल्याला मिळू शकते.
हो.
आणखी एक मुद्दा येतो तो म्हणजे घर जुनं आहे तुमचं किंवा घरावर कर्ज नाहीये, गृहकर्ज कुठलंही नाहीये, तर मग तरीही आपण तो कर वाचवू शकतो का आणि तो मग त्याची प्रोसिजर काय असते नेमकी?
हो हो अश्विन, ह्याच्यात असं आहे की बऱ्याच जणांना असं वाटतं की माझं गृहकर्ज कधीच फेडून झालं आहे किंवा माझ्या घरावर कर्जच नाही किंवा वडिलांवरची प्रॉपर्टी मिळते आणि आपण ती त्या घरात राहतोय, अशा वेळांना घर माझं कर कसा वाचवेल? आता तू म्हणाला घर जुनं असेल तर तिला रिपेअर म्हणजे दुरुस्ती लागेल, तिला नूतनीकरण म्हणजे रिनोव्हेशन लागेल, अशासाठी एक बँक कर्ज देते आणि ह्या कर्जाचा सुद्धा ह्या कर्जाची वजावट मिळते.
खरंय. अच्छा,
मात्र ती मगाशी म्हटल्याप्रमाणे 2 लाख मिळत नाही, ती केवळ 30,000 मिळते. पण अश्विन लक्षात घे, दुरुस्ती आणि रिनोव्हेशनसाठी कदाचित घर घेण्याएवढी किंमत लागत नाही. त्या कर्जाची रक्कम 30-35 लाख असेल किंवा त्याच्याहून कमी असेल तर त्याच्यावर मिळणारी जी 30,000 वजावट आहे ती तुम्हाला मिळू शकते. मात्र 2 लाखाची किंवा त्याच्यापेक्षा जास्त वजावट जी आता अतिरिक्त दिली ती रिनोव्हेशन किंवा रिपेअरसाठी मिळू शकत नाही. पण तरी 30,000 दरवर्षी तुमचं करमुक्त उत्पन्न, करपात्र उत्पन्न कमी होऊ शकतं. मला वाटतं याचाही ज्यांचं गृहकर्ज नाही अशाने विचार करायला हरकत नाही.
खरंय. पण म्हणजे या अनुषंगाने तुम्ही खास करून जेव्हा जुनं घर असेल किंवा जसं आपण म्हणतोय की गृहकर्ज नाहीये, घर जुनं आहे, तर त्या अनुषंगाने आणखी आपण कुठला मुद्दा इकडे स्ट्रेस करून सांगू शकतो की तो तिकडे पाळायला हवा, जो रिसेल आणि याच्या बाबतीत कदाचित उपस्थित होणार नाही?
नाही, मी म्हटल्याप्रमाणे जुनं घर असेल तर त्याच्यावर गृहकर्ज घेण्याकरता जर ते माझं जुनं घर दुसरा कोणी घेत असेल तर त्याला मिळू शकतं.
बरोबर.
परंतु मी माझ्या घरातच राहतोय जे खूप जुनं आहे, त्याच्यावर गृहकर्ज नाही, पण ते घर मला रिनोव्हेट करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी बँकेकडे जाऊन कर्ज घेतलं तर त्या कर्जावरचं जे व्याज आहे त्याची वजावट मला मिळणार आहे, पण ती केवळ 30,000 आहे, म्हणजे वार्षिक फक्त 30,000.
अच्छा.
अदरवाईज ती 2 लाख आहे.
खरंय.
म्हणजे घर घेण्यासाठी 2 लाख आणि मात्र गृहकर्जा रिपेअर किंवा रिनोव्हेशनसाठी मात्र 30,000.
हो,
पण मी म्हणतो की काही जरी असलं तरी ती शेवटी कर बचत आहे.
खरंय.
आज 30% जर व्याज टॅक्स लागत असेल तर 30,000वर तुझे 9,000 कर वाचतोय आणि त्याच्यासाठी तुझं घरही रिपेअर होत आहे.
खरंय.
तर माझ्या मते हे ह्याचाही विचार, ज्यांचं गृहकर्ज नाही आहे त्यांनी आपलं जुनं घर रिपेअर करण्याकरता अशा पद्धतीने करबचतही होत असेल तर याचा विचार करणं आवश्यक आहे.
खरंय. तुमचं घर तुमचा कर वाचवू शकतं का? तर या अनुषंगाने आणखी काही मुद्दे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर कर सल्लागार संजीव गोखले सर आपल्यासोबत आहेत. ब्रेकपूर्वी सर आपण रिसेलचं घर, नवीन घर, जुनं घर या सगळ्याबद्दल बोललो. मात्र ज्याच्याकडे 2 किंवा अधिक घर आहेत तर मग त्याच्यासाठी काय नेमकी ह्याच्यातली तरतूद आहे, त्याच्याबद्दल काय सांगा?
अश्विन, 2 घरं किंवा त्याच्यापेक्षा जास्त घरं आहेत आणि त्यातलं कुठलंच भाड्याने दिलं नाही आहे. म्हणजे हा मुख्य मुद्दा आहे की जर भाड्याने दिलं तर मी म्हटल्याप्रमाणे त्या मगाशी आपण जसा विचार केला त्या भाड्याचं उत्पन्न दाखवून समोर गृहकर्जाची वजावट घेऊ शकतो.
हा एक मुद्दा बघ.
परंतु 2 घरं माझी आहेत किंवा जास्त घरं आहेत आणि मी कुठलंच भाड्याने दिलं नाही तर इन्कम आयकर कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की कुठलंही एक घर तुम्ही म्हणू शकता की इथे मी स्वतः राहतो, मात्र दुसरं जे घर आहे ते तुम्हाला deem to be let out, म्हणजे त्याचं भाडं जणू मिळत आहे असं धरून तुम्हाला त्याचं उत्पन्न दाखवायला लागेल.
अशा वेळी जवळपासच्या घरात जे काय भाडं मिळतं, म्हणजे समजा मुंबईत मी राहतो आणि एखाद्या घराच्या आजूबाजूला 25,000चं भाडं असेल तर तेवढं भाडं माझ्या घराला मिळतं असं म्हणून मला ते उत्पन्न दाखवायला लागेल. ह्याच्यात लक्षात घ्या, या डीम let out प्रॉपर्टीचा अर्थच की मला प्रत्यक्षात भाडं मिळत नाही, ते घर लॉक आहे किंवा माझी आई किंवा वडील राहतात, परंतु तरीसुद्धा दोन घरं असल्यामुळे हे डीम रेंट मला दाखवायला लागतं. त्याच्यासमोर अर्थात मला मालमत्ता कर 30% वजावट आणि गृहकर्ज असेल तर त्याची वजावट मला मिळू शकते. मगाशी म्हटल्याप्रमाणे भाडं मिळतं असं अज्युम केल्यामुळे गृहकर्ज व्याजाची वजावटीला मर्यादा नाही. त्यामुळे बरेच वेळा आम्ही असं सांगतो की दुसरं घर घेताना मोठ्या प्रमाणावर गृहकर्ज घ्या, जेणेकरून असं जरी रेंट तुम्हाला दाखवायला लागलं तरी त्यासमोर तुम्हाला संपूर्णपणे त्या गृहकर्जाच्या व्याजाची वजावट मिळेल आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पन्न जे भाड्याच्या रूपाने मिळत आहे किंवा मिळू शकतं ते मायनस होऊ शकतं, उणे होऊ शकतं आणि त्याचा फायदा तुमच्या इतर उत्पन्नासमोर ते सेटअप करून तुमचा कर वाचू शकतो. मला वाटतं की ज्यांचं एक घर आहे आणि त्यांना दुसरं घर केवळ गुंतवणूक म्हणून घ्यायचं आहे, परंतु ते भाड्याने द्यायचं नाही आहे काही कारणामुळे, त्यांनी ह्याचा विचार करावा.
हो.
कारण गृहकर्ज घेतलं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जरी भाडं दाखवायला लागलं तरी त्याचं एकंदर गृहकर्ज मोठं असल्यामुळे आणि त्याच्या व्याजावरती 2 लाखाची मर्यादा नसल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणावर त्याचा कर वाचू शकतो.
बरोबर.
परंतु ही जी अट आहे किंवा ही जी तरतूद आहे याची बऱ्याच जणांना माहितीच नसते. लोकांकडे 2-2 3-3 घरं असतात आणि त्याचं उत्पन्न ते दाखवत नाहीत त्यांच्या विवरणपत्रात.
खरंय, खरंय.
तशी चूक त्यांनी करू नये, उत्पन्न दाखवावं, वजावट घ्यावी आणि आपला कर वाचवावा.
आणि गृहकर्ज व्याजा व्यतिरिक्त कर वाचवायच्या काही आहेत अपॉर्च्युनिटीज, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो अश्विन, नॉर्मली आत्ता आपण व्याजाचा विचार करतोय, गृहकर्जाच्या व्याजाचा.
हो.
पण गृहकर्जाची जी मुद्दल फेड होते, नॉर्मली तुला माहिती आहे EMI असतो, इक्वेटेड मंथली इन्स्टॉलमेंट असतं.
हो.
त्याचे दोन कॉम्पोनंट असतात, एक व्याज असतं आणि एक मुद्दल असतं, प्रिन्सिपल अमाऊंट असते. जेव्हा प्रिन्सिपल रिपेमेंट होतं त्याचाही कलम 80C मध्ये त्यांना त्याचं डिडक्शन मिळू शकतं. म्हणजे मी दरवर्षी जे घराचं कर्ज फेडतोय त्याच्यामधलं व्याज तर मला मिळालंच, त्याचा मगाशी आपण उल्लेख केला, परंतु जे गृहकर्जाचं मुद्दल आहे, 80Cचा जो कलम आहे PPF, NSC, LIC, त्याच्यामध्ये गृहकर्जाच्या मुद्दलाची पण अंतर्भाव असल्यामुळे 1.5 लाखापर्यंतची वजावट मिळू शकते.
हो. हो. खरंय.
ज्या वर्षी मी हे घर घेईन त्या वर्षी स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी आपण नॉर्मली भरतो ॲग्रीमेंट रजिस्टर करायला, त्याची वजावट त्या 80C मध्ये आहे.
हो.
म्हणजे नुसतं गृहकर्जच घेऊन नाही, मी जरी नुसतं घर घेतलं आणि कर्ज घेतलं नाही समजा, पण स्टॅम्प ड्युटी मला भरायला लागेल, रजिस्ट्रेशन फी भरायला लागेल, त्या वर्षी माझा टॅक्स 80Cच्या माध्यमातून तो वाचू शकतो त्या स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीची वजावट घेऊन.
बर. हो, हो. खरंय. बर. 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 एक शेवटचा प्रश्न जाता जाता, ज्याचं स्वतःचं मालकीचं घर नाहीये तर मग त्याच्यासाठी काय नेमकी तरतूद आहे, तो कसा कर वाचवणार आपण?
मालकीचं घर नसेल तर साहजिक आपण म्हणतो की बघतो की तो कुठेतरी भाड्याच्या घरात राहत असतो. अशा वेळी दोन पद्धती किंवा दोन प्रकारे तो आपला कर वाचू शकतो. तो जर नोकरदार तो असेल करदाता तर त्याला कदाचित हाऊस रेंट अलाउन्स म्हणजे घर भाडे भत्ता मिळत असतो. आणि नियम असा आहे की घर भाडे भत्ता जर तुम्हाला मिळत असेल तर तो करपात्र आहे. परंतु तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल किंवा राहत्या घराचं भाडं देत असाल, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की जर तो त्याचं स्वतःचं घर नाही, अशा वेळी त्याचा घर भाडे भत्ता हा करमुक्त होतो. त्याच्यासाठी नियम असा आहे की जर त्याचा बेसिक सॅलरी आहे त्याच्यात 10% काढायचे, त्या 10%च्या वर जेवढं तो भाडं देतोय, मी उदाहरण घेतो, माझी बेसिक सॅलरी 3 लाख आहे, त्याच्या 10% 30,000 येतो. माझं जर वार्षिक जर भाडं 1,20,000 असेल तर 1,20,000तनं 30,000 वजा करायचे, ते 10% वजा करायचे, राहिले 90,000. हे 90,000पर्यंत घर भाडे भत्ता माझा करमुक्त होतो. ह्याच्यासाठी अर्थात नियम हा आहे की मला घरभाडे भत्ता मिळाला पाहिजे माझ्या एम्प्लॉयरकडनं आणि मी भाड्याच्या घरात राहिलं पाहिजे, आणि अशा रीतीने मी घरभाडे भत्ता करमुक्त मागू शकतो. म्हणजे ज्याला घरभाडे भत्ता मिळतोय त्याच्याकरता तर अशा पद्धतीने भाड्याच्या घरात राहून तो आपला कर वाचू शकतो. पण बरेच जण असतात की सेल्फ एम्प्लॉईड असतात की ज्यांना घरभाडे भत्ता मिळत नाही आणि त्यांचं स्वतःच्या कुठलंही घर नाही.
खरंय.
अशासाठी कलम 80GG हे एक चांगलं कलम आयकर ह्याच्यात आहे आणि आत्ताच या बजेटमध्ये त्या कलमामध्ये जी जी वजावट होती तिची वाढ करण्यात आलेली.
बर.
ते कलम थोडक्यात असं आहे की त्याचं स्वतःचं घर नाही किंवा कुटुंबात कोणाचं घर भारतात कुठेही नाही, म्हणजे जो केवळ खरोखर भाड्याच्या घरात राहतोय आणि त्याला घरभाडे भत्ताही मिळत नाही, अशा व्यक्तीला दरमहा 5,000 रुपयापर्यंतची वजावट म्हणजे वार्षिक 60,000ची वजावट त्याला मिळू शकते जर तो घरभाडं देत असेल तर.
हो. बर. हो.
अर्थात ते घरभाडं त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे, पण मला वाटतं 5,000 इतकी कमी रक्कम आहे की त्याच्यापेक्षा जास्तीच घरभाडं असतात.
खरंय. खरंय.
तर हे एक उत्तम वजावट आहे जी केवळ पूर्वी 2,000 होती, या बजेटमध्ये ती 5,000 करण्यात आली आहे महिन्याला, म्हणजे वर्षाला 60,000 त्याचं उत्पन्न कमी होऊ शकतं. म्हणजे अश्विन, तू बघशील की ज्याचं स्वतःचं घर आहे, त्याच्यावर गृहकर्ज आहे, त्याच्यातनं सुद्धा तो वजावट घेऊ शकतो, किंवा जो घर भाड्याच्या घरात राहतो त्याच्यातही त्यालाही वजावट आयकर कायदा देतो.
हो. खरंय. खरं. आणि याच संदर्भात मग आपले प्रेक्षक आता निश्चित घर खरेदीच्या संदर्भात पावलं टाकू शकतील. आणि जसे ऑप्शन्स आपण समोर ठेवलेले आहेत, रिसेलचं घर असेल, नवीन घर असेल, किंवा जसं सरांनी सांगितलं जुनं घर असेल, किंवा आपल्या मालकीचं घर नसेल आणि आपण भाड्याच्या घरात राहत असू, तर वेगवेगळे ऑप्शन्स कुठले तुमच्या समोर आहेत हे आम्ही तुमच्या समोर ठेवलेले आहेत. खूप खूप धन्यवाद गोखले सर या सगळ्या विश्लेषणाबद्दल. तेव्हा नक्की या सगळ्या ऑप्शन्सचा तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार निश्चित विचार करा. आज पैसा झाला मोठामध्ये इकडेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये नवीन विषयासह. पाहत राहा ABP MAJHA.